नमस्कार. नमस्कार विनायकजी, धन्यवाद.
सर, भारत अमेरिका व्यापार करार आणि अमेरिकेनं भारतावरील आयात शुल्क कमी करण्याच्या घोषणांकडे आपण जागतिक परिदृश्यातून कसं पाहावं आणि जागतिक अर्थकारणात हा क्षण नेमका काय सूतोवाच करू पाहतोय?
हा खूप मोठा तुमचं जे टायटल आहे ना आजच्या कार्यक्रमाचं, ते खूप योग्य आहे. हा ऐतिहासिक असा करार आहे, कारण अमेरिका आपल्या सर्वांना माहिती आहे सर्वात बलाढ्य अशी लोकशाही आहे जगातली. त्याचप्रमाणे भारत ही सर्वात प्राचीन आणि मोठी अशी लोकशाही आहे जगातली. या दोन मोठ्या लोकशाहींनी, डेमोक्रेटिक कंट्रीजनी एक हे इतकं मोठं डील केलेलं आहे. ते काय दर्शवतं? जेव्हा जगाची ग्रोथ पुढल्या वर्षी ही 3% होईल असं वर्ल्ड बँक सांगते. किती बरं? 3%. तर त्या 3% जर ग्रोथ आहे, त्या ग्रोथला जर वाढवायचं असेल तर जगभर म्हणतं की 20% त्या ग्रोथ मधला हिस्सा हा भारताचा असेल. म्हणजे पूर्ण जगाची जर ग्रोथ जी वाढ 100 रुपयांनी झाली, 100 रुपये वाढ जर झाली तर त्यातले 20 रुपये हे भारताचा सहभाग असेल, भारताचं कंट्रीब्युशन असेल. त्यामुळे भारताचं एक अनन्यसाधारण असं महत्व आहे, वाढलेलं आहे ते. हे होत असताना आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की अमेरिका बलाढ्य देश होता, आहे आणि बराच काळ राहील. त्यामुळे तो मोठा देश बलाढ्य आणि भारत सर्वात मोठं कंट्रीब्युट ग्रोथ मध्ये करणारा देश, असे दोन देश जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्या दोघांना तर फायदा होतोच, पण ग्लोबल ग्रोथला त्याचा फायदा होतो. आणि ती 3% ग्रोथ आहे ती सुद्धा आणखी थोडी बरी दिसायला लागते, त्यामुळं किंवा बरी होऊ शकते, त्यामुळे हे महत्व आहे. दुसरे क्विकली तुम्हाला सांगायला लागेल की बरेच वर्ष काय होतं, चीप प्रोड्यूस करणाऱ्या कंट्रीज किंवा कमी दरामध्ये फक्त उत्पादन देणाऱ्या जे देश होते चायनासारखे, त्यांच्यावरती खूप त्यावरती अवलंबून होती सगळी देश. मात्र आता कोविड नंतर त्यांना कळलेलं आहे की फक्त एका देशावरती अवलंबून राहिल्यानंतर काय त्रास होतो ते. त्यामुळे त्यांना पाश्चिमात्य देशांना सुद्धा विविध देशांवरती त्यांना अवलंबून राहायचं, एका देशावरती न राहता. त्यामुळे हा करार त्यांच्यासाठीही तितकाच महत्वाचा आहे जितका भारतासाठी महत्वाचा आहे. तर थोडक्यात सांगायचं तर हा नक्कीच एक ऐतिहासिक असा करार आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर त्याला एक कराराचं असं स्वरूप मिळालेलं आहे.